आपल्या महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघांपैकी एक असलेला आमचा बुलढाणा लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये दोन प्रस्थापित उमेदवार याच्या आधी उभे राहायचे, त्यापैकी एक निवडून यायचा. परंतु यावर्षी अर्थात 2024 मध्ये समीकरण वेगळं आहे. दोन प्रस्थापित उमेदवार तर आहेच, पण त्यामध्ये एक तिसरा शेतकरी नेते रविकांत तुपकर नावाचा उमेदवार सुद्धा आहे. त्यामुळं ही निवडणूक तिरंगी होण्याची शक्यता आहे. तर आमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा क्षेत्र आहेत. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे मशाल या चिन्हावर निवडणूक लढलेले नरेंद्र खेडेकर आहेत. त्याचबरोबर महायुतीचे जे विद्यमान खासदार आहेत, ज्यांचं नाव आहे prataprao jadhav, जे धनुष्यबाणाकडनं निवडणूक लढलेले आहेत. आणि तिसरे म्हणजे रविकांत तुपकर आहेत, जे की पाना या निशाणीसह निवडणूक लढलेले आहेत. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे वसंतराव मगर हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. त्यानंतर अपक्ष उमेदवार संदीप शेळके हे सुद्धा त्या ठिकाणी रिंगणामध्ये होते. तर यापैकी कोणाला कसं मतदान झालंय, मतदारसंघानिहाय त्याची चर्चा आपण करणार आहोत. लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, लोकांमध्ये चर्चा काय आहेत, कोण निवडून येऊ शकतं, कोणाच्या शक्यता जास्त आहेत आणि एकंदर हा संपूर्ण विषय कसा राहील यावर मी लोकांकडनं जो काय आढावा घेतला तो तुमच्या समोर मांडतो आहे. हा मांडण्याची माझी काही इच्छा नव्हती, परंतु खूप फोन मला शेतकऱ्यांचे आले की आपण निवडणुकीच्या आधी जे काही संभाव्य उमेदवार आहेत त्यांच्या जमेच्या बाजू आणि विकनेसेस मांडले होते, त्या पद्धतीने आता कोण बाजी मारू शकतो तुमच्या समोर विश्लेषण मांडतोय. नमस्कार, मी ज्ञानेश्वर खरात पाटील. आता आपण मतदारसंघानिहाय जाऊयात. आता बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा दोन भागामध्ये डिवाइड आहे. एक घाटाच्या वरी म्हणजे मोठ्या प्रमाणात मतदान घाटाच्या वरी आहे आणि जवळपास 6-6.5 लाख मतदान हे घाटाच्या खाली आहे. आता आपण घाटाच्या वरून सुरुवात करू. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला मतदारसंघ म्हणजे सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ. या सिंदखेड राजा विधानसभामध्ये सिंदखेड राजा तालुका येतो, संपूर्ण देऊळगाव राजा तालुका येतो, काही लोणार तालुक्यातली गावं येतात, काही चिखली तालुक्यातली गावं येतात. तर या संपूर्ण गावांमध्ये पाना जो आहे अर्थात अपक्ष उमेदवार शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचा पाना हा 1 नंबर राहिलेला आहे. यांच्या खालोखाल या ठिकाणी महाविकास आघाडीची मशाल जी आहे नरेंद्र खेडेकर हे 2 नंबरला राहिलेले आहेत आणि 3 नंबरला धनुष्यबाण राहिलेला आहे. अशा पद्धतीचा मी जो आढावा घेतलाय, जे काय लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्यात, लोकांना संपर्क सांगून आपण हे जे घेतलंय, तर अशा पद्धतीनं सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातलं चित्र आहे. त्यामध्ये वंचितचा जो फॅक्टर आहे तर 2019च्या तुलनेमध्ये 2024ला वंचित हे कमी मतदान घेईल अशा पद्धतीच्या चर्चा आहेत. त्याचबरोबर आता वंचित नेमकं किती मतदान घेतं हे आपल्याला मतदान पेटीतूनच बघावं लागेल. परंतु सिंदखेड राजा मतदारसंघामधून रविकांत तुपकरांना या ठिकाणी आघाडी मिळताना आपल्याला दिसत आहे. सिंदखेड राजानंतर आपण जाऊयात आता मेहकर लोणारमध्ये. मेहकर लोणार मतदारसंघ हा मेहकर आणि लोणार या दोन तालुक्यांमिळून बनलेला आहे आणि हा मतदारसंघ खासदाराचा बालेकिल्ला, कारण की खासदार मेहकरचे आहेत आणि खासदारांचे जे आमदार आहेत जवळचे रायमुलकर हे सुद्धा शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. तर त्या ठिकाणी काय झालेलं आहे तर लोणारचा जो भाग आहे, खेड्यापाड्याचा संपूर्ण भाग, याच्यामध्ये पाना अर्थात शेतकरी नेते रविकांत तुपकरांना प्राधान्य मिळालेलं आहे. त्या ठिकाणी ते पाना मोठ्या प्रमाणात चाललेला आहे अशा लोकांच्या प्रतिक्रिया आहेत.
त्याचबरोबर आपण मेखरमध्ये जर गेलो तर त्या ठिकाणी मशाल, बाण आणि पाना अशा पद्धतीचं संमिश्र वातावरण आहे. मशालीनं जरा त्या ठिकाणी जोर पकडताना आपल्याला दिसत आहे. त्यानंतर मेखर तालुक्यातल्या काही गावांचा भाग तर त्या ठिकाणी काही ठिकाणी पाना एक नंबर चाललेला आहे, म्हणजे शेतकरी नेते ravikanttupkar. काही ठिकाणी धनुष्यबाण अर्थात प्रतापराव जाधवांना पसंती मिळालेली आहे, तर काही ठिकाणी आपल्याला मशालीला त्या ठिकाणी हे झालेलं आहे. म्हणजे काही गावामध्ये मशाल, काही गावामध्ये पाना, काही गावामध्ये बाण, अशा पद्धतीचं नंबर 1, नंबर 2, नंबर 3, कुठं नंबर 1 हे, कुठं नंबर 2 ते, कुठं नंबर 3 ते, अशा पद्धतीनं मागं पुढे होताना आपल्याला मेखरमध्ये दिसलेलं आहे. त्यामुळं मेखर आणि लोणार याचा जर पूर्ण विचार सांगायचा झाला तर मशाल आणि पाना यांच्यामध्येच त्या ठिकाणी लढत आहे, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया त्या भागातून आलेल्या आहेत. त्यानंतर चिखली विधानसभा मतदारसंघात सांगायचं झाल्यास तर नरेंद्र खेडेकर हे प्रॉपर चिखलीचे आहेत किंवा ते चिखलीलाच वास्तव्यात आहेत. ते जे जिल्हा परिषद सर्कल आहे त्यांचं, जिथून ते निवडून जायचे ते सुद्धा चिखली विधानसभा मतदार संघामध्ये आहे. आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला शहरी भागामध्ये मशाल चालताना दिसली. त्यानंतर बाण आपला त्या ठिकाणी चालला आणि पाना सुद्धा त्या चिखली शहरामध्ये चाललेला आहे. परंतु चिखलीचा जो खेड्यांचा भाग आहे, जे शेतकरी बहुल मोठमोठाले खेडे आहेत किंवा लहान मोठे जे काही खेडे आहेत त्या ठिकाणी पाण्याला पसंती मिळालेली आहे. परंतु नरेंद्र खेडेकर हे त्या भागातले उमेदवार असल्या कारणानं आणि त्या ठिकाणी जरा काँग्रेस, नरेंद्र खेडेकर आणि त्यांचे जरा वलय असल्या कारणानं त्या ठिकाणी आपल्याला मशाल सुद्धा आघाडी घेताना त्या ठिकाणी दिसत आहे. आणि बाणाचा विषय धनुष्यबाण, तर धनुष्यबाण पण चिखलीमध्ये चाललेला आहे. फक्त विषय आहे की सध्याच्या आपण जे वातावरण किंवा चर्चा ऐकतोय तर त्याच्यामध्ये पाना आणि मशाल हे जे मतदान आहे हे आवाज करत आहे. त्यामुळं बाणाचं मतदान जे आहे धनुष्यबाणाचं हे आपल्याला मतपेटीतूनच त्या ठिकाणी कळणार आहे की शहरी भागामध्ये ते किती चाललं, कारण की बऱ्याच राजकीय विश्लेषकांच्या मते शहरी भागामध्ये बाण जरा जोरात चालण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यानंतर जाऊयात आपण बुलढाणामध्ये. तर बुलढाणा शहराचा विचार जर केला तर त्या ठिकाणी संमिश्र वातावरण आहे. ravikanttupkar हे बुलढाण्याचे स्थानिक आहेत, त्या ठिकाणी राहतात. त्याचबरोबर शिंदे गटाचा सुद्धा बुलढाणा हा बालेकिल्ला समजला जातो किंवा त्यांचा आमदार त्या ठिकाणी आहे. आणि त्याचबरोबर नरेंद्र खेडेकरांचं सुद्धा ते जिल्हा परिषद अध्यक्ष राहिलेत बुलढाणा जिल्हा परिषदेचे. आणि नातेगोते असं संपूर्ण जर आपण बघितलं तर बुलढाणा शहरामध्ये हे संमिश्र वातावरण राहिलेलं आहे. त्याच्यामध्ये धनुष्यबाण, पाना आणि मशाल असं संमिश्र त्या ठिकाणी बुलढाणा शहर राहिलेलं आहे. बुलढाण्याचा खेडेभाग जर आपण घेतला तर काही गावामध्ये जे काही मुस्लिम बहुल गावं आहेत तर त्या ठिकाणी थोडा मशालचा जोर वाढलेला आहे. परंतु ज्या ठिकाणी शेतकरी मतदान मोठ्या प्रमाणामध्ये आहे किंवा इतर ज्या शेतकरी जाती आहेत तर त्यांचं मतदान हे पाण्याच्या बाजूने आपल्याला झुकताना दिसत आहे. तर त्याचबरोबर खेडे भागामध्ये जे काय विद्यमान खासदार आहेत यांना थोडं रोषाला, व्यक्तिगत रोषाला सामोरं जावं लागलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना मतदान कमी झालेलं आहे, अशा पद्धतीच्या चर्चा त्या ठिकाणी आहेत. तर या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये मोताळा तालुका सुद्धा येतो. तर मोताळ्यामध्ये काय झालेलं आहे, जे मोठमोठाले गावं होते त्याच्यामध्ये रुईंकड असेल, धामणगाव बडे असतील, असे जे काही गावं आहेत तर त्या गावामध्ये मशाल जरा जोरात चाललेली आहे, परंतु 2 नंबर पाना राहिलेला आहे. त्यानंतर त्या ठिकाणी बाण राहिलेला आहे, धनुष्यबाण. खेड्यापाड्यामध्ये विचार करसाल तर छोटी छोटी जी खेडे आहेत ती संपूर्ण पाण्याला चाललेली आहेत.
खेड्यापाड्यांमध्ये बाणाचा त्या ठिकाणी एवढा आवाज आम्हाला ऐकायला आलेला नाही. अशा पद्धतीचं बुलढाणा विधानसभेचं त्या ठिकाणी चित्र आहे. आता खामगाव मतदारसंघाचं जर गणित सांगायचं झालं तर खामगावमध्ये धनुष्यबाण, मशाल, वंचित आणि पाना अशा पद्धतीचं मतदान झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी धनुष्यबाण आणि मशालीला मतदान झालेलं आहे. काही लोक मशाल म्हणतात, काही लोक धनुष्यबाण म्हणतात. नक्कीच त्या ठिकाणी पाना जो आहे शेतकरी नेते रविकांत तुपकरांचा तो थोडा कमी राहिलेला आहे. त्याचबरोबर खामगावचा खेडे भाग जो आहे तर त्या खेडे भागामध्ये सुद्धा मी अनेक लोकांना फोन केला तर त्या ठिकाणी सुद्धा जी मशाल आहे ती मशाल त्या ठिकाणी पुढे चालली आहे. त्याचबरोबर धनुष्यबाणाला सुद्धा त्या ठिकाणी मतदान जास्त होऊ शकतं आणि तो वंचितचा सुद्धा एकेकाळी गड राहिलेला आहे, त्यामुळे वंचितला सुद्धा त्या ठिकाणी एक निर्णायक मतदान होऊ शकतं. अशा पद्धतीची संमिश्र प्रतिक्रिया त्या खामगावची आहे. त्यानंतर जळगाव जामोद मतदारसंघ जो आहे तर त्याच्यामध्ये काय आहे की शहरी भाग जो आहे त्याच्यामध्ये संमिश्र प्रतिसाद आहे. त्याच्या संमिश्र म्हणजे धनुष्यबाण आहे, पाना आहे, मशाल आहे, वंचित आहे आणि इतर उमेदवार आहेत. त्यामुळे तो संमिश्र चाललेले शहरी भाग, परंतु खेड्या भागामध्ये त्या ठिकाणी पाना जोरात चाललेला आहे आणि पाण्याच्या खालोखाल त्या ठिकाणी मशाल चाललेली आहे. अशा पद्धतीचं जळगाव जामोदचं चित्र आहे. आता जळगाव जामोदमध्ये संग्रामपूर हा सुद्धा एक तालुका आहे. तर संग्रामपूरमध्ये धनुष्यबाण हा नंबर 1ला चाललाय, नंबर 2ला मशाल, नंबर 3ला पाना, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया तिथल्या लोकांच्या आलेल्या आहेत. परंतु खेडे भागामध्ये त्या ठिकाणी पाण्याचा जोर आपल्याला बघायला मिळाला ज्या ठिकाणी शेतकरी राहतात. ठीक आहे. त्यानंतरचा आहे शेगाव. तर शेगाव सुद्धा हे जळगाव जामोद विधानसभामध्ये येतं. तर शेगावमध्ये सुद्धा संमिश्र प्रतिक्रिया आहेत. त्या ठिकाणी बाणाचा आणि मशालीचा आवाज आम्हाला मोठा ऐकायला मिळाला, परंतु खेडे भागामध्ये जे काय शेतकऱ्यांनी प्रचंड प्रतिसाद हा रविकांत तुपकरांना अर्थात पाण्याला दिलेला आहे. अशा पद्धतीचं 6 विधानसभा मतदारसंघाचं हे विश्लेषण मी तुमच्या समोर मांडलेलं आहे. आता ही जी आकडेवारी जी आहे, आता माझं जिल्हाभर महाराष्ट्रभर तसं फिरणं आहे, पण जिल्ह्यातही मी मोठ्या प्रमाणात फिरतो, त्यामुळं जिल्हाभरातल्या जवळपास प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलमधले माझ्याकडे फोन नंबर आहेत. त्या फोनवरनं रँडमली आपण कुठल्याही पक्षाचा विचार न करता अगदी न्यूट्रल राहून आणि कुठल्याही पक्षाच्या नेत्याला फोन न करता न्यूट्रल जे आहे, ज्यांना फार कुठल्या पक्षाचा संबंध नाही अशा लोकांना फोन केलेले आहेत, काही राजकीय विश्लेषकांना फोन केलेले आहेत, त्यांच्याकडनं ही सगळी अंदाजपंच आपण हे घेतलेले आहेत आणि त्यानुसार हे मत तुमच्या समोर मांडलेलं आहे. आता याच्यामध्ये विजय कोणाचा होईल हा सगळ्यात महत्वाचा फॅक्टर आहे. तर काय आहे, तर मशाल चालली आहे का तर जोरात चालली आहे, पाना चाललाय का तर तो पण प्रचंड सुसाट सुटलाय, परंतु धनुष्यबाण जो आहे आता हल्ली काय झालेलं आहे, सगळे लोक म्हणतायत की मशाल पाना यांच्यामध्ये लढत होईल, परंतु मशाल आणि पाना यांच्या मतदानाने आवाज केलेला आहे, परंतु जो काय धनुष्यबाणाचं मतदान आहे तर धनुष्यबाणाचं मतदान सुद्धा सुप्त पद्धतीने शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात पडण्याची शक्यता अनेक राजकीय विश्लेषकांनी त्या ठिकाणी वर्तवलेली आहे. त्यामुळे ही जी लढत होईल ही लढत पाना वर्सेस मशाल वर्सेस बाण या तिघांमध्ये होईल आणि या तिघांमध्ये लढत होत असताना निसटता विजय हा या तिघांपैकी एकाच्या पदरात पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये कोणालाही असा वन साइड विजय त्या ठिकाणी एकतर्फी विजय कोणाचाही होणार नाही. कोणातरी एकाच्या पदरामध्ये हा विजय पडणार, परंतु 10-15 हजाराच्या दरम्यान ही सीट निघणार. आता घाटाखालचं सांगायचं झाल्यास की खासदार जे आहेत प्रतापराव जाधव हे प्रत्येक वेळेस घाटाखालनं त्यांनी लीड घेतलेला आहे, परंतु घाटाखालची परिस्थिती अशी आहे की त्या घाटाखाली ना उद्धव ठाकरेंच्या मशालीची सहानुभूती चालली, ना त्या ठिकाणी प्रतापरावांचा नेहमी सारखेचा लीड चालला, तर त्या ठिकाणी पाना सुद्धा समान चाललेला आहे. ही लढत कशी होणार याचं इतिहासातलं उदाहरण द्यायचं झाल्यास आपल्याला माहिती आहे की इंदिरा गांधींची जी काँग्रेस आय होती किंवा आणीबाणीनंतर ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये भाजपचे चिखली मतदारसंघातले केशवराव बायकर हे भाजपचे उमेदवार होते, त्यानंतर भारतभाऊ बोंद्रे हे समाजवादी काँग्रेसचे उमेदवार होते आणि त्याच ठिकाणी जे काही जनार्दन बोंद्रे होते ते काँग्रेस आहे म्हणजे इंदिरा काँग्रेसचे उमेदवार होते. तर त्या ठिकाणी 150-200 मताच्या फरकानं जनार्दन बोंद्रे यांचा विजय झाला होता. अशा पद्धतीनं ही निवडणूक होईल. पाना, बाण आणि मशाल यापैकी एक जण हा निसटता विजय त्या ठिकाणी थोड्याफार मतांच्या फरकानं प्राप्त करेल. अशा पद्धतीने सध्याची त्या ठिकाणी परिस्थिती आहे. अनेक लोक मशाल आणि त्या ठिकाणी पाना यांच्यामध्ये लढत म्हणतायत, परंतु ही तिरंगा लढत होण्याचे जास्त चान्सेस आहेत. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. माझ्या विश्लेषणाला तुम्ही किती गुण द्याल ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. त्याचबरोबर एकंदर तुमच्या मते कोण विजयी होईल ते सुद्धा कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला ज्ञानेश्वर खरात पाटील. धन्यवाद.